हे सर्वच आहे. हे भूमीमधला आहे, भूमिपुत्र आहे तो. हा प्रश्न आहे ना माझ्यासमोर. मी 82 वर्ष मलाही जगता येते, मलाही त्याचे उत्तर दिले पाहिजेत ना. मानवतावादी आहे, सत्य, अहिंसा आणि शांततेवर आधारित आहे, मानवतावाद, विवेक आहे, विज्ञान आहे, आणखी काय पाहिजे? ते कोण पडलं तर बोलतोय खालचं काय ते आपलं काय सांगतो, तो टीका करत नाही कोणाला. म्हणजे हिंदू धर्माचा ते आंबेडकर जर तिकडे गेले असते कसं देशात तुकडे पडले असते. हा, याचा कोणी विचारच करणार काय सांगावं. म्हणजे हे अज्ञानातून होते, बहुजन समाजाच्या अज्ञानातून होते, अंधश्रद्धेतून होते, पारंपरिक रूढबद्ध अशा अविचार किंवा विकृतीतून होते. हे मला विनयच विनय. तर ह्यामध्ये माझी असे अनुमत विचार करणारा माणूस आहे मी, स्वतंत्र विचाराचा, म्हणजे त्यामुळे त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि मी तुमच्याबरोबर आहे. आणि याचा बुद्ध धर्माचा माझ्या जेवढं आता मी हिंदू धर्मामध्ये जास्त प्रचार करणार आहे, आता तुम्हाला करण्याची काय गरज आहे? हा, त्यामुळे हे माझी भूमिका.